नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला, सकाळची सुरुवात झालेली आहे आणि आज आहे ना जेवणामध्ये बनवायचं आहे ज्वारीची भाकरी आणि मिरचीचा ठेचा पण बनवायचा आहे आणि भाजी तर बनवणारच आहे. मुलं काही ठेचा वगैरे खाती नाही, तर मग आज आहे ना भाजी काय बनवते ते मी तुम्हाला सांगेल नंतर. आणि ना आज बाहेर ना खूप पाऊस चालू आहे, बघू शकता. आणि मी आहे ना म्हणजे आत्ता खिडकी बंद केली. मला म्हणजे कसं व्हिडिओमध्ये ना जास्त तो बाहेरचा आवाज येतो ना, म्हणून मी आता खिडकी बंद केली, नाही तर मी सकाळी उठल्या उठल्याच खिडकी मी उघडत असते. आणि तुम्हाला पाऊस पण मी दाखवते. हे बघा, आज आहे ना सकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे. गेलेली होती ना पाच सहा दिवस, तर सर्दी वगैरे खूप झाली मला आणि खोकला पण झाला. आणि गावाला आहे ना खरंच नाशिकचं हवामान खूप म्हणजे खूप थंड आहे आणि म्हणजे वारा पण असतो. आणि आमचं गाव आहे ना थोडंसं असं वरती टेकडावरती ना, त्याच्यामुळे ना वारा वगैरे हवा खूप असते आमच्याकडे. आम्हाला पंख्याची पण गरज पडत नाही, इतकी हवा असते आमच्याकडे. आणि थोडंसं सर्दी खोकला झाला ना, मग मी दवाखान्यात गेले हॉस्पिटलला, पण काही फरकच पडला नाही. खोकला होता मला, पण मग मी काय केलं नंतर एक काढा केला आणि मला आहे ना रात्रीपासून खरंच खूप फरक पडला. तर तुम्हाला जर असा कोरडा खोकला असेल तर तुम्ही नक्की हा काढा करून बघा. तुम्हाला मी काढा पण दाखवते. आणि मी फक्त एकदाच घेतला आहे रात्री, तरी पण मला खरंच फरक पडला, नाही तर खूपच मला खोकला होता. आता मी तुम्हाला दाखवते इथे बघा, हे बघा, आता परत मी घेणार आहे तो काढा. आणि हे बघा, आता इथे तुम्हाला असं दाखवते. हे बघा, आता याच्यामध्ये ना याच्यात मी पहिले काय केलं, पातेल्यामध्ये ना रात्री दोन ग्लास पाणी ठेवलं आणि पाण्याला उकळी येऊ दिली छान अशी. आणि त्याच्यानंतर आहे ना पाण्याला उकळी आल्यानंतर मग त्याच्यामध्ये ना आता तुमच्याकडे जर सुंठ पावडर जर असेल ना तर मग ती पावडर घालायची दोन चमचे. पण मग जर आता घरामध्ये नसेल तर मग पाण्याला उकळी आल्यानंतरच आलं पण घालायचं आणि छान उकळून घ्यायचं पाणी. आणि नंतर आलं स्वच्छ धुवून ठेचून घालायचं छान असं खलबत्त्यामध्ये. आणि त्याच्यानंतर ना तुळशीचे पानं घ्यायचे, भरपूर असे तुळशीचे पानं घ्यायचे, पानच नाही घ्यायचे, थोड्याशा काड्या वगैरे पण घ्यायच्या. आणि मोठी तुळस असली आणि थोड्याशा अशा काड्या वगैरे पण घ्यायच्या. त्याच्या काड्यांमध्ये पण खूप असं म्हणजे रस असतो, तो पण स्वच्छ धुवून घ्यायचा. आणि ते पण तुळशीचे पानं काड्या आहे ना याच्यामध्ये टाकायचं उकळायला. आणि त्याच्यानंतर ते झाल्यानंतर आहे ना हळद घ्यायची, पण हळद आहे ना बाहेरची दुकानची नको आहे आपल्याला, घरचीच पाहिजे, घरी दळलेली पाहिजे. आणि त्या हळदीचा सुगंध पण खूप छान येतो. आणि ती हळद पण त्याच्यामध्ये टाकायची, एक चमचा टाकली तरी चालेल. आणि त्याच्यानंतर आहे ना ह्या तिन्हीच वस्तू छान अशा एकदम उकळून घ्यायच्या. तर मी जवळजवळ इथे ना बघा दोन ग्लास पाणी ठेवलं तर ना तर हे बघा अगदी थोडंसं राहिलेलं आहे, म्हणजे अर्धा ग्लास असेल इतकंच पाणी राहिलेलं आहे, इतकं मी उकळलेलं आहे. म्हणजे त्याचा जो अर्क असतो ना तो पूर्ण पाण्यामध्ये उतरतो. त्याच्यानंतर आहे ना ते उकळून घेतल्यानंतर आहे ना ते थंड करून घ्यायचं आणि ते गाळून घ्यायचं आणि तुम्ही असं एखाद्या काचेच्या बरणीतही भरून ठेवू शकता फ्रीजमध्ये. आणि मग काय करायचं, आता तुमच्याकडे मध असेल ना तर मध टाकायचं त्याच्या, एकदम थंड झाल्यावरच त्याच्यामध्ये मध टाकायचं थोडंसं, असं अर्धा चमचा मध घ्यायचं, म्हणजे समजायचं दोन तीन चमचे ना हा काढा घ्यायचा आणि त्याच्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये मध घालायचं थोडंसं, पण पाणी पूर्ण थंड झाल्यानंतरच मध घालायचं, गरम पाण्यामध्ये कधीच मध घालायचं नाही. आणि ते घ्यायचं, तुम्ही पिऊन बघा, ते ते काढा करून बघा कोरड्या खोकल्यावरती. मी रात्रीच केलं तर मला खरंच खूप म्हणजे खूप फरक पडला. चला आता मी आहे ना आता परत घेणार आहे थोडासा असं. आणि हळद आणि त्याच्यानंतर तुळशी, अजून त्याच्यानंतर आलं, हे म्हणजे हे खूपच गुणकारी आहे. त्याच्यामुळे ना असं मधून मधून पावसाळ्यामध्ये काढा घेतच राहायचा. मी पण आहे ना मोबाईलवरतीच बघितलेलं होतं, तर मी करून बघितलं, ट्राय करून बघितलं. गोळ्या औषधं तर भरपूर घेतले पण काही फरकच पडला नाही. म्हटलं चला आपण ट्राय करून बघूया आणि मग मला खरंच फरकच पडला. आता इथे बघू शकता, हे बघा माझ्या कॅटला दोन बेबी झालेले होते ना, तर ते दोन बेबीमधून आहे ना आम्ही एक बेबी दिला आहे, म्हणजे रात्रीच घेऊन गेले ते. आणि हा आहे ना बघू शकता, हा ठेवला आहे आम्ही. आणि याच्या डोक्यावरती नाही ते बघा असं थोडंसं आहे ना ब्लॅक कलरचं आहे काळं, हे बघा. आणि तोच राहिला आहे आता एकटा. आणि त्याची बहीण आहे ती लुसी आहे ती, तिला पण मी भरपूर व्हिडिओमधून दाखवलेलं आहे. आणि त्याला आहे ना हे बघा अशी सवय लागलेली आहे माझी. आणि तो आहे ना असं मांडीवर येऊन बसतो आणि झोपून घेतो मांडीवरती. हे बघा आता त्याचं नाव आम्ही ठेवलेलं आहे गोलू, म्हणजे तो छान आहे त्याच्या पप्पांसारखा गोलू गोलू. आणि हे बघा आता तो आहे ना असं मांडीवर घेऊन बसला लगेच झोपून जातो तो. गोलू गोलू. आणि तिकडे ठेवलं ना त्यांची जाळी त्याच्यामध्ये झोपत नाही तो, असं लगेच उचलून घे म्हणतो किंवा मग मांडीवर येऊन झोपून घेतो. चला आता स्वयंपाक करून घेते, ज्वारीच्या भाकरी आणि ठेचा बनवायचा आहे, भाजी पण बघते काय बनवायची ती तुमच्यासोबत शेअर करते. चला व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा. हे बघा असं पकडून ठेवतो तो, हे बघा सोडत नाही. चला नंतर मी ना इथे बघा ज्वारीच्या भाकरी बनवून घेतलेल्या आहे. आता इथे ना दोन भाकरी थोड्याशा आहे ना जाड्या केल्या आणि एक भाकर आहे ना अशी थोडीशी पातळ केली. हे बघा इथे ना तीनच भाकरी केलेली आहे. चला खूप छान अशी फुगलेली आहे. आता त्याच्यानंतर आहे ना चला भाकरी झाल्यानंतर त्याच त्याच तव्यावरती ना इथे मी ना हे बघा, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि स्वच्छ धुवून घेतल्या, देठं काढून घेतले, पुसून घेतल्या आणि त्याच तव्यावरती आता मिरच्या भाजून घेते. आणि मिरच्यांचे ना असे तुकडे करून घेतलेले, म्हणजे मिरच्यांचे तुकडे करून घेतले का असे अंगावर उडती नाही. हे बघा, छान भाजून घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना आता त्याच्यामध्ये आपण आहे ना इथे लसूण घालून घेऊ आणि लसूण पण गावरान आहे माझा. आणि त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊ. आता मीठ आहे ना थोडंसं आहे ना मिरचीमध्ये जास्त घालायचं, म्हणजे चव छान लागते. आणि तेल पण घालून घेतलं, लगेच कोथिंबीर घातली फ्रेश अशी स्वच्छ धुवून ठेवली ती पहिले. आणि आता इथे मी ना लाकडाची रवी घेतलेली, गॅस बंद केलेला आहे. आणि छान अशी ठेचा आहे ना, हे बघा असा रवीने आहे ना बारीक करून घेतला. आता तव्यावरचा ठेचा आहे ना ह्या पद्धतीने केला ना खरंच खूप छान लागतो. आणि चला असं मधून मधून करतच असते मी. आणि जास्त पण नाही करायचा, थोडाच करायचा, अगदी एक ते दोन दिवस पुरेल इतकाच. आणि तो ताजा ताजा ठेचा आहे ना खूप छान लागतो. आणि नेहमी बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीबरोबरच छान लागतो तो, चपातीसोबत एवढा छान नाही लागत. हे बघा. आणि चला आता इथे ना झालेला आहे. आणि आपण काय करू आता आहे ना लगेच तो काढून घ्यायचा तव्यावरून, नाही तो मग तव्यावरती ठेवला ना ते मिरची असते ना ती कडक होते. हे बघा, चला डब्यामध्ये काढून घ्यायचं आणि डब्याचं झाकण लावून घ्यायचं. आणि खरंच तुम्ही या पद्धतीने करून बघा. चला इथे आपला ठेचा पण तयार झालेला आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद. भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये.